नमस्कार, मी रोहिणी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण तिखट मिठाच्या दशम्या बनवणार आहोत. याआधी मी तुमच्यासोबत गूळ गुळाच्या गोड दशम्या दाखवलेल्या आहेत. तर या तिखट मिठाच्या दशम्या तुम्ही प्रवासामध्ये दोन ते तीन दिवस घेऊन जाऊ शकता. खूप सोपी आणि खूप खुसखुशीत अशा चविष्ट खमंग तिखट मिठाच्या दशम्या आपण बघूया कशा बनवायच्या त्या. त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी डाळीचं पीठ म्हणजेच बेसन घेतलेलं आहे. एक चमचा धनेजिरे पावडर, एक चमचा लाल तिखट, एक चमचा ओवा, मीठ चवीनुसार, अर्धा छोटा सॉरी कोथिंबीर बारीक कट केलेली, एक कांदा बारीक कट केलेला आणि हळद घेतलेली आहे अर्धा छोटा चमचा. तर सगळ्यात पहिले एक मोठं भांडं घेऊया आणि त्यामध्ये आपलं गव्हाचं पीठ घालूया. त्यातच आता डाळीचं पीठ, मीठ, हळद, ओवा आपण हातावर थोडासा क्रश करून घालणार आहोत, त्याने त्याचे फ्लेवर छान येतात. धनेजिरे पावडर, लाल तिखट, कोथिंबीर, कोथिंबीर भरपूर घालायची आहे आणि कांदा. जर तुम्ही या दशम्यात प्रवासासाठी नेत असाल तर कांदा घालू नका, कांद्याने आपले जे दशम्या आहेत त्या लवकर खराब होतात. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला. तुम्ही यामध्ये तीळ पण घालू शकता जर तुम्हाला आवडत असतील तर. आता यामध्ये तीन टेबलस्पून गरम तेल घातले मी. तेलामध्ये थोडंसं मी हिंग घातलेलं होतं आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेलामुळे आपल्या ज्या दशम्या आहेत त्या खूप खुसखुशीत होतात. तर आपलं तेल पिठामध्ये छान मिक्स करून झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान मळून घेऊया. जास्त सैलही नाही मळायचं आणि जास्त घट्टही नाही, मीडियम आपण जसं चपातीसाठी मळतो तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकताय इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता याला थोडंसं तेलाचा हात लावून घेऊया. तर एक चमचा तेल मी घेतलेलं आहे आणि ते पिठाला छान लावून घ्यायचं. आणि आता आपले हे पीठ एकदम तयार आहे. तुम्ही बघू शकताय इतकं सॉफ्ट पी पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावर एक प्लेट झाकून आपण हे पीठ पंधरा ते वीस मिनिटं साईडला ठेवून देऊया.
पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपलं जे पीठ आहे ते छान सेट झालेलं आहे. त्याला परत थोडंसं मळून घ्यायचं आहे आणि त्याचे छोटे छोटे बॉल्स करून घ्यायचे आहेत. तुम्हाला दशम्या कोणत्या साईजमध्ये किती मोठी छोटी करायची त्यानुसार तुम्ही करू शकता. इथे मी मीडियम साईजच्या दशम्या करणार आहे, तर त्यासाठी मी पुरीपेक्षा थोडंसं जास्त पीठ घेतलेलं आहे आणि त्याचे असे सर्व बॉल करून घेणार आहे, गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे मी सर्व एकसारखे गोळे करून घेतलेले आहेत. तर त्यातला एक गोळा मी काढून घेते आणि बाकीचे जे गोळे आहेत त्यांना झाकून ठेवलं आहे. कोरड्या पिठामध्ये घोळवून आपण या दशम्या लाटून घेणार आहोत. तुम्ही हवे तर तेलाचा हात लावून पण लाटू शकता आणि एकदम पातळ आपल्याला या लाटून घ्यायच्या आहेत. हे बघा, इतपत पातळ मी हे लाटून घेतलेले आहे. तर आता आपण या भाजून घेणार आहोत. तर तवा आपल्याला गरम आहे, तर तव्यावर आपली जी दशमी आहे ती टाकूया. दोन्ही साईडने आपल्याला छान भाजून घ्यायची हे दशमी. खालच्या साईडनी थोडीशी होऊ देऊया, मग पलटून घेऊया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवर आपल्याला या दशम्या भाजून घ्यायच्या आहेत. भाजते वेळेस मी इथे तुपाचा वापर करत आहे. तुम्ही तेल किंवा बटरचा पण वापर करू शकता. तुपामुळे याला खूप छान चव येते आणि तुम्ही छान भरपूर तूप लावायचं, त्यामुळे आपल्या ज्या दशम्या आहेत त्या खूप सॉफ्ट होतात आणि एकदम खुसखुशीत बनतात. तर इथे मी तूप लावून छान भाजून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे किती सुंदर झालेले आहेत. कांद्यामुळे ते खूप छान लागतात आणि दोन्ही साईडनी खरपूस भाजून घ्यायचे आहेत. तर आपली जी दशमी आहे ती आता भाजलेली आहे. अशाच प्रकारे आपण बाकीच्या दशम्या पण बनवून घेऊया. छान झालेली आहे, तुम्ही बघू शकताय आणि एकसारखी सर्व बाजूनी भाजलेली आहे. तर ही मी काढून घेते आणि अशाच बाकीच्या दशम्या बनवून घेते. तुम्ही बघू शकताय आपल्या दशम्या एकदम तयार आहेत. तुम्ही बघू शकताय मस्त छान झालेले आहेत, खुसखुशीत आहेत. तर या दशम्या तुम्ही लोणचं, दही, तर शेंगदाण्याची चटणी किंवा तुपासोबत खाऊ शकता. खूप सोपी पद्धत आहे, खूप झटपट होणारी आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.